Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार. तुमचे स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर खूप दिवस झालं आपण पेपर कटिंग पाहिलं नाही. तर सगळे मी जेवढे माझे व्हिडिओ येतात तेवढे डायरेक्ट कपड्यावरतीच कटिंग असतात. त्यामुळे आज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर 36 छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवणार आहे. पण हे पेपर कटिंग पाहिल्यानंतर तुम्ही कोणत्याही छातीचं ब्लाऊज किंवा पाठीमागे गळा कितीही असू दे, कोणत्याही मापाचं कसंही ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता, ही तुम्हाला मी 100% गॅरंटी देते. ह्या पद्धतीचा हे व्हिडिओ असणार आहे. सर्व गोष्टी यामध्ये मी कवर करणार आहे, सगळ्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तसं बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर आता आपण पेपर कटिंग पाहूया. तर इथे पहा, आपण हा पेपर घेतलेला आहे. तर हा पेपर आता सिंगलच घेतलेला आहे, ह्याचं फोल्डिंग वगैरे काहीही केलेलं नाही. जेव्हा आपण ब्लाऊज पीसावरती कटिंग करतो त्यावेळी आपल्याला ब्लाऊज पीस असा फोल्ड करायचा आहे आणि ही जी फोल्डिंगची बाजू आहे ह्याच्यावरती आपल्याला ब्लाऊजची मापे टाकायची आहेत. म्हणजे इथून इथं आपल्याला उंचीचं माप टाकायचं असतं पाठीच्या भागाचं. पण हे पेपर कटिंगमध्ये मी सिंगलच तुम्हाला दाखवणार आहे, तर कारण तुमच्या लक्षात येण्यासाठी. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुमच्या उपयोगाचा असणार आहे आणि खूप गोष्टी तुम्हाला यामधून पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करून बघू नका, पुढे पुढे ढकलून बघू नका, कारण पुढे पुढे जर ढकलत गेला तर तुम्हाला खूप गोष्टी ह्या कळणार नाहीत. पहा, ब्लाऊजची छाती आपल्या 13.5 इंच आहे. 13.5 इंच जर ब्लाऊजची छाती आहे तर इथे 13.5 इंचावर आपण असा पॉईंट देऊया. तर हा 13.5 इंचावर मी एक छोटासा पॉईंट दिलेला आहे. पहा, तुम्हाला दिसण्यासाठी थोडा मोठा करते. पण ह्यामध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचा असतो. कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज असू दे, प्रिन्सेस असू दे, वन टक्स असू दे किंवा कटोरी असू दे, कोणत्याही प्रकारचं जर तुम्ही ब्लाऊज शिवणार असाल तर पाठीच्या भागामध्ये 1 इंच वाढवून हे तुम्हाला कंपल्सरी आहे आणि 1च इंच वाढवायचं. बऱ्याच व्हिडिओमध्ये 1.5 सांगतात, अर्धा सांगतात, पण नाही, 1च इंच वाढवून तुम्ही ब्लाऊज शिवून बघा. तर यामध्ये आपल्याला 1 इंच मार्जिनसाठी वाढवायचं आहे. तर म्हणजे एकूण हे झालं आपलं 14.5 इंच. तर आता ब्लाऊजचं शोल्डर पहा, तर मी ते ब्लाऊजचं शोल्डर आपल्या 5.5 इंच ठेवणार आहे. तर 5.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही लाईन अशी आखून घेऊया. आता बघा, ब्लाऊजचं शोल्डर आणि मुंडा हा पाठीमागील गळ्यावर ठरत असतो. पाठीमागील गळा तुमचा किती डीप आहे आणि किती कमी आहे, छातीचं आणि पाठीमागच्या गळ्याचं दोन्हींचा समतोल राखून आपल्याला शोल्डर आणि मुंडा घ्यायचा असतो. तुम्हाला कोणत्याही तक्त्याची किंवा चार्टची आवश्यकता नाही, तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही शिकू शकता. तर इथे 5.5 इंच घेतलेला आहे, कारण पाठीमागील गळा हा 9 इंच आहे आणि ब्लाऊजची छाती 36 इंच आहे. 36 छातीचं ब्लाऊज आणि पाठीमागील गळा 9 आहे, म्हणून मी इथे शोल्डर 5.5 इंच घेतलेला आहे. आता बघा, जर ब्लाऊजची छाती 36च आहे पण जर पाठीमागील गळा तुमचा 8 असेल तर काय करायचं, तर हे शोल्डर जे तुम्ही 5.5 इंच घेतलेलं आहे ते तुम्ही 5.75 इंच करायचं आहे, म्हणजे 0.25 इंच यामध्ये वाढवायचं आहे. तोच जर पाठीमागील ब्लाऊजचा गळा तुमच्या 8 ऐवजी 7 असेल आणि ब्लाऊजची छाती 36च असेल तर काय करायचं आहे, हे शोल्डर 6 इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जसा जसा गळा वर जाईल तसं तसं शोल्डर वाढवायचं आहे. ह्याच्या उलटं जर ब्लाऊजचा तुमच्या पाठीमागील गळा 10 आहे तर इथे आपण 5.25 इंच करणार आहोत. तेच जर पाठीमागील गळा तुमच्या 11 किंवा 12 असेल तर इथे आपण शोल्डर 5 इंच घेणार. तर तुम्ही म्हणाल हे कमी का, तर तुमचं हे शोल्डर कमी होत नाही, तुमचं शोल्डर जितकं आहे तितकंच राहतं. कमी होतं काय, गळारुंदी कमी होते. तर आता इथे मी 2.25 इंच गळारुंदी घेणार आहे, पण तेच जर ह्या पाठीमागचा गळा ह्याचा 10 असेल तर ते गळारुंदी मी 2 इंच करणार आहे. आणि तोच जर पाठीमागील गळा तुमचा 12 वगैरे असेल तर मी ते 1.75 इंच करणार आहे. त्यामुळे काय होतं, शोल्डर अजिबात उतरत नाही. आणि समजा जर तुमचा पाठीमागील गळा 8 किंवा 7 असा वरती असेल तर इथे मी गळा रुंदी 2.5 इंच ठेवणार आहे. तर आत्ता 9 आहे तर आता आपण इथे 2.25 इंच ठेवणार आहोत. तर मी 2.25 इंचावर पॉईंट देते. आता मुंड्याचं पहा कसं असतं, जर तुमच्या ब्लाऊजचे गळे 8च्या खाली असतील म्हणजे 9, 10, 11, 12, 13 कितीही असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, जितकं पण तुम्ही शोल्डर घेतलाय, जितकंही असू दे, जितकं तुम्ही शोल्डर घेतलाय त्याच्यापेक्षा अर्धा इंच वाढवून मुंडा घ्यायचा आहे. आणि जर तुमच्या ब्लाऊजचे गळे हे 8च्या वरती असतील म्हणजे 8, 7, 6 असतील तर जितकं शोल्डर घेतले तितकाच मुंडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला अजिबात मार्जिन वगैरे वाढवायचं नाही. तर आता इथला आपला पाठीमागील गळा 9 आहे, त्यामुळे आपण काय करणार आहोत, 5.5 इंच शोल्डर घेतलंय तर त्यामध्ये अर्धा इंच वाढवून आपण मुंडा घेणार आहोत, म्हणजे 6 इंच आपण मुंडा घेणार आहोत. तर 6 इंचावर इथे असा पॉईंट देऊया. तर आता इथे 5.5 इंच आपण शोल्डर घेतले तर इथं देखील 5.5च आहे का ते पाहून घेऊया, नाहीतर ही लाईन आपली तिरकी येईल. तर इथे पहा 5.5 इंच आहे का ते पाहून घेऊया. तर 5.5 इंचावर इथे पॉईंट दिला. आता आपल्याला ही मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल, इथे देखील माप घेतल्यामुळे ही लाईन आपली अगदी सरळ येते. तर ह्या लाईनीचा सेंटर देखील लगेचच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे 6 आहे तर ह्याचा सेंटर येतो 3. तुम्ही असा टेप फोल्ड करून देखील सेंटर काढू शकता. तर ब्लाऊजची छाती आपल्या 36 आहे, तर 36चा चौथा भाग हा 9 इंच येतो. तर 9 इंचावर एक असा पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेणार आहोत. ते ब्लाऊजची कंबर 30 इंच आहे, तर 30चा चौथा भाग हा 7.5 इंच होतो. पाठीमागील डाचासाठी 1 इंच आपण घेणार आहोत, जे पाठीत आपले डाच असतात त्यासाठी 1 इंच आणि 1.5 इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. तर ही मार्जिनची आणि ही आपली असणार आहे फिटिंगची लाईन. तर ही दोन्ही लाईनी आपण पुढील गळा बघा आपला 5.5 इंच आहे, तर पहिला आपण जितका गळा आहे तितक्यावरच पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
5.5 इंच आहे. यामध्ये आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. तर 5.5मध्ये 1 इंच वाढवला तर झालं 6.5 इंच. हे दोन्हीही पॉईंट आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे दोन्हीही पॉईंट आपण देऊन घ्यायचे आहेत. तर हा जो खालचा पॉईंट आहे म्हणजे 6.5 इंच आपण जिथं गळा घेतलेला आहे तिथे गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे गळा रुंदी किती घ्यायची आहे, तर इथे 2.5 इंच घ्यायची आहे. इथे आपण 2.25 इंच घेतलं, पण इथे 2.5 इंच घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही इथे तिथे 2.25 इंचच घेतला तर तुमचा गळा आखूड होईल आणि पुढे छातीमध्ये ब्लाऊज बसणार नाही. फक्त इथे आपण शोल्डर उतरू नये म्हणून कमी घेतलंय. तर आता ही लाईन आखून घेऊया आणि हा असा गोलगळा काढून घ्यायचा आहे. तर हे आपलं 5.5 इंचाचं मार्किंग आहे. तर आता आपण पहिला मुंड्याचं माप घेऊया. तर हा जो कोपरा आहे तिथून आपल्याला टेप असा तिरका ठेवायचा आहे. हे पहा, तिरका ठेवायचा आहे, 1.5 इंचावर ठेवायचा. इथून इथंपर्यंत 1.5 इंचावर एक आपण पॉईंट देऊन घेणार आहे. तर हा 1.5 इंचावर एक पॉईंट दिला. टेप असाच आपल्याला खाली ओढायचा आहे आणि आणखीन एक 1 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा जो आहे पॉईंट तो आहे आपल्या पाठीमागील मुंड्याचा आकार आणि हा जो 1 इंचाचा पॉईंट आहे तो आहे आपल्या पुढील भागाचा मुंड्याचा आकार. तर हा जो सेंटर आहे इथून इथंपर्यंत हा आपल्याला मुंड्याचा आकार असा अगदी व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर मी असा डॉट डॉट करत मुंड्याचा आकार देते. तर हा मुंड्याचा आकार असा दिलेला आहे. हा पाठीमागील मुंड्याचा आकार आहे. तर पुढील मुंड्याचा आकार देताना पहा, हा जो सेंटर पॉईंट आहे आपल्या मुंड्याचा, इथून इकडं आपण 0.25 इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत आणि हा मुंड्याचा आकार आहे तो अशा पद्धतीने आपण बाहेरून घ्यायचा आहे. तर तुमच्या लक्षात आलं काय? तर आता मी हे व्यवस्थित आकार काढून घेते. तर मी हा आता डॉट डॉट दिलेला आहे, तर आकार व्यवस्थित काढून घेते. आकार आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला घ्यायची आहे क्रॉसपट्टी. तर मी ती क्रॉसपट्टी 3 इंच घेणार आहे. तर क्रॉसपट्टीचं कसं असतं पहा, ह्या साईडला जर तुम्ही 3 इंच घेतला असाल तर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 2.5 इंच घ्यायचे आहे. तर ह्या साईडला मी 2.5 इंचावर पॉईंट देते आणि ही अशी तिरकी लाईन येणार आहे. तर ही तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे. ह्या ब्लाऊजचं माप वगैरे नाही, तर फक्त थोडीच माप आहे. छातीचं, कमरेचं, उंची आणि बाहीचं एवढंच माप आपल्याकडे आहे. त्या मापावरून आपण हे ब्लाऊज कटिंग करत आहोत. तर कटोरीचं वगैरे आपल्याकडे माप नाही. तर आता समजा कटोरीचं माप जर नसेल तर कसं घ्यायचं कटोरीचं माप? तर ब्लाऊजची छाती किती आहे? 36 आहे, भागिले 6 करायचं आहे. म्हणजे तुमच्या ब्लाऊजची छाती जितकी आहे त्याला भागिले 6 करायचं आहे, म्हणजे 6वा भाग काढायचा आहे. तर 36 भागिले 6 आपण करणार आहोत. तर 36 भागिले 6 केलं तर उत्तर 6च येतं. तर इथे या तिरक्या लाईनीवर आपण 6 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हे पहा, या अशा पद्धतीने आपण 6 इंचावर पॉईंट दिला आणि इथे जो हा खालच्या मुंड्याचा आकार आहे तिथून आतल्या साईडला आपण 2.5 इंचावर एक पॉईंट देणार आहोत.
तर हे पहा, इथून 2.5 इंचावर एक असा पॉईंट दिला. तर हा कटोरीचा पॉईंट, हा 2.5 इंचाचा पॉईंट आणि हा आपला जो गळ्याचा आपण पहिला मार्किंग केलं होतं 5.5 इंचाचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही स्वतः पाहू शकता, तुमच्या पुढ्यातच सगळं मार्किंग केलेलं आहे. किती छान गोल असा कटोरीचा आकार आलेला आहे. अजिबात कटोरीचा आकार लांबुडका वगैरे कसा तर येत नाही. खूप छान फुगीर अशी कटोरी होती ह्या ब्लाऊजची अशा पद्धतीने कटिंग केला तर. तर आता हे आपलं मार्किंग तर झालेलं आहे. आता हे आपण कटिंग करून घेणार आहोत. हे फक्त आपल्याला भोवत्याने कटिंग करायचं आहे. तर हा पुढील भाग आहे. तर आता आपण पाठीचा भाग पहिला काढून घेऊया. या भागामध्ये आपण हा भाग ठेवून घेणार आहे. आता जो भाग काढलेला आहे तो अगदी व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. फक्त इथून इथे असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता हा भाग पाठीचा आहे, हा आपण कट करून घेणार आहोत. आणि कटिंग करताना पहा, जी आपण लाईन आखली अगदी त्याच्यावरून कट करायचं, त्याच्या आतून किंवा बाहेरून कट करायचं नाही. एक वेळ बाहेरून कट केलं तर चालतंय, पण आतून करायचं नाही, नाहीतर तुमचा ब्लाऊज कमी होऊ शकतो. तर आता आपण पाठीचा भाग पहिला पूर्ण करून घेऊया. तर पहा, तर इथे 2.25 इंचावर पॉईंट हा दिलेला आहे आपला गळा रुंदीचा. तर ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा आपला 9 इंच आहे. तर मार्जिनसोबत आपण 9.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे आपण वरती 2.25 इंच घेतलेला आहे, तर इथे 3.25 इंच घेणार आहोत. 1 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. आणि हा बॉक्स देखील आखून घ्यायचा आहे आणि इथे असा इथून गोलाकार आकार द्यायचा आहे. तर आता राहिले तो आपला पाठीतील डास, तो कसा घ्यायचा आहे पहा. तर इथं आपण मार्जिन 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तर हे मार्जिनवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मार्जिनपासून इकडं आपल्याला किती येतं आहे अंतर ते पाहून घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे 9 इंच, तर ह्याचा सेंटर काढायचा आहे अशा पद्धतीने आणि सेंटरला इथे मार्किंग करायचं आहे. आणि मार्किंगपासून वरती आपल्याला डाच घ्यायचा आहे. तर डाच इथे मी किती इंचाचा घेणार आहे पहा, तर मी इथे 5 इंचाचा डाच घेणार आहे. 5 इंचाचा डाच आहे. ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच, म्हणजे एकूण आपला हा अर्धा इंचाचा डाच आहे. आणि ह्या भागाचा अर्धा इंच म्हणजे एकूण 1 इंच आपण एक्स्ट्रा सोडलं होतं. तर हा आपला तयार आहे आता पाठीचा भाग. तर हा पुढील भाग आपण कट करून घेऊया. तर हा पाठीचा भाग, हा साईड पीस, ही क्रॉस पट्टी आणि कटोरी इतकं आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग करूया, त्यानंतर आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. तर हे पहा, बाहीचं कटिंग करण्यासाठी हा पेपर आपल्याला असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. ह्या साईडला आपण फोल्डिंगच्या साईडला बाहीची उंची घेणार आहोत. तर बाहीची उंची आहे 6 इंच. 6 इंचावर मी पॉईंट देते. जर समजा तुमचं ब्लाऊज विदाऊट अस्तरचा असेल तर खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचाची पट्टी हात शिलाईसाठी दुमडावी लागते. ते 1.5 इंच आणि वरती शोल्डरमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच म्हणजे 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर जर 6 इंच आपली तयार बाही असेल तर त्यामध्ये तुम्हाला 2 इंच एक्स्ट्रा करून 8 इंच घ्यावं लागणार आहे. पण जर अस्तरची बाही असेल तर हे 6 इंचाची आपली तयार हवी असेल तर शोल्डरमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच आणि खालच्या साईडला दुमडण्यासाठी पाव इंच असं मिळून आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर 6 इंचाची आपली बाही आहे तर त्यामध्ये आपण 0.75 इंच मिसळलं तर 6.75 इंच होतं. तर 6.75 इंचावर आपण असा पॉईंट दिला आणि इथून अशी 2 इंचावर एक पॉईंट देऊन ही लाईन आखायची आहे. ही लाईन तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, कारण तिथून तुम्हाला मुंडाकुली घ्यायची आहे. तर मी इथूनच मुंडाकुली घेते, पण तुमच्यासाठी मी ह्या साईडला एक थोडीशी लाईन आखून घेते उंचीच्या मापात. मुंडाकुली काढण्याची सर्वात सोपी पद्धत तुम्हाला सांगते. तर पहा, जेव्हा आपली ब्लाऊजची बाही ही 7 इंचाच्या खाली असते त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, हा टेप आहे हा असा फोल्ड करायचा आहे आणि ह्याचा सेंटर काढायचा आहे. जितका सेंटर येतो तितकी आपली मुंडाखोली, म्हणजे समजा इथून घेऊया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे पहा, तर हा आलेला आहे आपल्या बाहीचा सेंटर. तर ही असणार आहे आपली मुंडाखोली. अशा पद्धतीने तुम्ही घेतला तर तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे, कोणत्याही फॉर्म्युलेची तुम्हाला गरज भासणार नाही. आणि जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने फॉर्म्युल्यानुसार घ्यायचं असेल तसं देखील तुम्ही घेऊ शकता, पण जे नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी मी ही पद्धत सांगत आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी घ्यायची बघा, तो पाठीचा भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि इथे ही आहे आपली फिटिंगची लाईन आणि ही मार्जिनची लाईन. जर फिटिंगची जी लाईन आहे तिथून आपल्याला शोल्डरपर्यंत जितकं अंतर आहे ते मोजायचं आहे. तर टेप गोल फिरवत असं आपल्याला हे अंतर मुंड्याचं मोजून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आलेलं आहे 8.5 इंच, म्हणजे आपली बाही रुंदी किती झाली तर 8.5 इंच. तर 8.5 इंचावर आपण पॉईंट देऊया. तर हे 8.5 इंच आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेणार आहोत. तर हे घेतलं 1.5 इंच. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाही रुंदी घेतला तर अजिबात तुमची बाही एक्स्ट्रा देखील राहणार नाही आणि कमी देखील पडणार नाही. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने बाही कटिंग करून बघा. तर दंडघेर आहे आपला 6.5 इंच आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. तर ही मार्जिनची आणि ही फिटिंगची लाईन आपण अशी आखून घेतली. हे बाहीचा आकार काढण्याची देखील एक सोपी पद्धत आहे. तर इथून अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही तिरकी लाईन आखून घेतली. आता फक्त थोडासा इथे असा गोलसर आकार द्यायचा आहे आणि थोडासा इथे असा गोलसर आकार आपल्याला घ्यायचा आहे. तर आता आपण बाही कट करण्याआधी बाहीच्या पुढील भागाचा आकार देखील पाहूया. तर हा 2 इंचाचा पॉईंट आहे, इथून ते बाही रुंदीचा जो पॉईंट आहे तिथपर्यंत किती अंतर येतं हे पाहायचं आहे.
तर हे आलेलं आहे 7.5 इंच. तर याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हे पहा, तर हा आहे सेंटर. सेंटरपासून खाली आपल्याला एक अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथून आपल्याला असा हा बाहीच्या पुढील भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता आपली झालेली आहे बाही तयार. तर आता आपण बाही कटिंग करून घेऊया. तर आता बाही आपली उघडण्या अगोदर आपल्याला आणखीन एक मेन काम करायचं आहे, ते म्हणजे इथे सेंटरला नॉच मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बाहीचा सेंटर कळेल. नंतर आपल्याला बाही आपली खोलून घ्यायची आहे. पहा, तर हे नॉच असं मारून घेतलेलं आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, ह्याच ब्लाऊज तुमचं परफेक्ट बनवण्यासाठी तुम्हाला मदत करतात. तर ह्या टिप्स तुम्ही वापरा, म्हणजे तुमची बाही कुठेही चुकणार नाही, कमी जास्त पडणार नाही. आता आपण पुढचा भाग कटिंग करून घेऊया. आता पुढचा भाग कटिंग केल्यानंतर इथे देखील आपल्याला कात्रीने एक नॉच मारून घ्यायचा आहे. तर हा नॉच मारल्यामुळं काय होतं, तुम्ही कधीच चुकून देखील हा भाग ब्लाऊजच्या मागच्या भागाला जोडणार नाही. तर हा भाग आपल्याला ब्लाऊजच्या पुढच्या भागाला जोडायचा आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येतं की जो नॉच मारलेला भाग आहे तो ब्लाऊजच्या पुढच्या भागाला येणार आहे. तर आता आपलं बाहीचं देखील कटिंग झालेलं आहे. आता फक्त राहिलेली आहे आपली कटोरी वाढवायची. तर कटोरी कशी वाढवायची पहा. तर ही आहे आपली मेन कटोरी जी आता आपण काढून घेतलेली आहे ती. हा कागद आहे, जर तुमचा ब्लाऊज पीसावर जर तुम्ही ठेवत असाल तर हा जो कटोरीचा भाग आहे हा गोलसर, तो असा सरळ भागामध्ये असा कधीही ठेवायचा नाही, तर असं तिरक्या भागामध्ये ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने तिरक्या भागामध्ये, म्हणजे हा जो गोल भाग आहे तो तिरक्या कपड्यामध्ये येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर आता या कटोरीच्या भोवत्यानं आपण मार्किंग करून घेऊया. अगदी कट टू कट मार्किंग करायचं आहे. तर हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता पहा, कटोरीच्या ह्या साईडला आपल्याला 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या साईडला देखील 1.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या लाईनी अशा आखून घ्यायच्या आहेत. आणि हा 1.25 इंचाचा पॉईंट, हा 1.25 इंचाचा पॉईंट, दोन्हींचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर सेंटर तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. हा आहे आपला सेंटर. सेंटरपासून खाली आपल्याला आणखीन एक 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा आहे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि अशा तिरक्या लाईनी आपल्याला ह्या आखून घ्यायच्या आहेत. तर हा झाला आपल्या कटोरीचा खालचा भाग. आणि जो गोलसर आकार आहे इथून ह्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि हा कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे आणि इथून पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि हा देखील आकार आपण काढून घेणार आहे. तर हे आपलं कटोरीचं देखील मार्किंग झालेलं आहे. आता आपण कटोरी कट करून घेऊया. तर आता आपलं हे संपूर्ण कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.